नमस्कार, मी गायत्री. मी ऑक्टोबरमध्ये कॅनडात आले आणि तेव्हापासून व्लॉग्स करते, पण एवढे काय व्ह्यूज येत नव्हते. पण माझ्या कालच्या व्लॉगला इतके व्ह्यूज आले की मला विश्वासच बसत नाही आहे. तर आज मी आले एका गोल्फ कोर्टमध्ये इंटरव्ह्यू द्यायला, कारण इथले गोल्फ कोर्ट समरमध्ये चालू होतात आणि आता बर्फ कमी झाला आहे. मार्च महिना आहे तर सगळं चालू व्हायला लागलं आहे आणि समरमध्ये इथं गोल्फ खूप खेळतात. तर हे बस स्टॉप आहे आणि आत्ताच इथून एक स्कूल बस गेली, कारण इथं शेजारीच स्कूल आहे, एलिमेंटरी स्कूल आहे छोट्या मुलांची, चौथी पाचवीपर्यंत असल. ही मुलं चालली आहेत आत्ता घरी, तिथं स्कूल बस थांबली आहे. माझी पण बस आली आणि मी पण घरी जायला निघाले. इथली बस अशी असती, छोटीशीच असती आणि सिटीमध्येच फिरती पूर्ण. हा इथला छोटासा दवाखाना आहे. आपल्या इथं नगरपालिकेचे छोटे छोटे दवाखाने असतात, तसाच गव्हर्मेंटचा दवाखाना आहे मोठा. आणि हे आमच्या सिटीमधलं मेन बस स्टॉप आहे. इथूनच सगळ्या बस निघतात आणि इथं शेवटी येतात अख्खी सिटी फिरून. आणि हे वेगवेगळे नंबर आहेत बसचे. बस स्टॉप लयच लांब आहे घरापासून, मग मी चालत चालत चालले घरी. हे स्वीट मग्नोलिया माझं फेवरेट कॅफे आहे, पण आज मंडे आहे म्हणून ते बंद होतं. मग तशीच आले. रस्त्यापलीकडं जायचं आहे, तिकडं पण एका बाईने बटन दाबले पलीकडं जायला आणि मी पण दाबले. घरी आले. आमच्या बिल्डिंगला वॉचमॅन नसतो, डायरेक्ट बिल्डिंगची मेन गेटची चावी आणि आपल्या दाराची चावी, या दोन चाव्या सगळ्यांकडं असतात ज्यांची ज्यांची घरं आहेत बिल्डिंगमध्ये. आणि जर कोण पाहुणे आले तर इथं बाहेर एक मशीन असती, त्याच्यामध्ये नंबर दाबून मग वरतून ते दरवाजा खोलतात ज्यांचे पाहुणे आहेत ते. खाली पॅसेजमध्ये असे सोफे आणि बुक शेल्फ पण आहे. घरात आले, भूक लागलेली म्हणून हा लाडू घेतला. मी ऑक्टोबरमध्ये आणलेला, माझ्या सासूबाईंनी बनवून दिलते. साडेतीन किलो लाडू आणले होते, त्याचा फक्त एवढूसा भुगा राहिला आता. बाय.